तर नमस्कार मित्रांनो, welcome to my Girija blogging. तर आज मी आणि आपले श्रेयस सर आम्ही दोघे चाललो आहोत एक खूप तरी मोठ्या मोहिमेवरती. आणि आम्ही आता आमच्या गाडीमध्ये अजून एक पार्सल व्यक्ती घेणार आहे. तर तो व्यक्ती तुम्हाला तिथे गेल्यावरती बघायला मिळेलच की आम्ही कोणाला घेणार आहे ते. त्यांना घेतो आणि आपण जाऊ. मग असं लागलंय समोर रेल्वे गेट, आणि रेल्वे गेट लागल्यामुळे आम्हाला पुढे जाता येईना झालंय, हे तुम्ही ही बघू शकता. आता रेल्वे गेट कधी निघतंय आणि आम्ही कधी जातोय ह्याची वाट बघून ब्लॉग कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा. श्रेयस सर गेले ऑर्डर आणायला, येत नाही बघा आता लवकर बघ.
नेक्स्ट व्हिडिओ काय, नेक्स्ट व्लॉग मध्ये आपण भेटू.
<laughs>
मग तुम्हाला दाखवतो कोण वेटर आणि कोण मालक.
ओके. तर मित्रांनो नमस्कार. तर आता आमचं नियोजन असं झालंय की आम्ही जाणार आहे आता रामलिंग बेटवर.
काय नाही नियोजन झालेलं, just shut up.
planning Planning झाली, प्लॅनिंग.
म्हणजे आम्ही आलोय का?
काय नाही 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 आम्ही येणार बस, जस्ट शटअप.
तर मित्रांनो इथं ना एक मच्छिंद्रनाथ म्हणून ना एक दुकान आहे. बघा बाई,
आता मच्छिंद्रनाथ मध्ये काय तुझं?
इथं बैलगाड्याचे सगळं साहित्य मिळतं, छकडा तयार करून मिळतो, बैलाच्या नथ बीत सगळं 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 साहित्य मिळतं.
बैलगाड्या
ते एकदा नक्की विजिट करा. आणि आता आम्ही रेटर कारखान्यावर आहे.
ए ए ए मी जाड दिसायलोय, ए मी जाड दिसायलोय, फोटो जाड दिसायलोय.
हा हा का सॉरी,
<laughs> इसे बोलते इसे बोलते छकुली का खौफ.
मी तुला वाकडं दाखवलं का? कॉपचा काय विषय नाही, मी वाकडं दाखवलं असं गेलं
श्रेया, या झाकणजुलीला सांग एकदाच काय असतं ते.
गेलं. अभी ये व्लॉग में आएगा, ये लड़की मेरे को झाकुंजुली बोलती है.
अरे तो झाकणजुली हेच, झाकणजुली को झाकणजुलीच म्हणून मी.
तर लवकरात लवकर मी ना लिंकला खाली वैभवीची युट्यूबची लिंक शेअर करतीये, तर नक्की लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
काय काय येस, सबस्क्राईब करा. श्रेयस ना आणलंय कुठल्या तरी रोडनं.
पेट्रोल पंपावर आलोय आपण आता.
हा रोड खूप हा हा रोड खूप भंगार
सीएनजी सीएनजी भरायचा ना? नाही का?
येतो तिकडून यायचा हायवे.
आहे. तुम्ही पाहू शकता आमचा मोबाईल कसा असा असा व्हायला लागलाय.
येऊ, हे बघा हे बघा हे बघा हे बघा रस्ता बघा आणि टाकू बघा त्या.
बघा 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 बघा. या तर या आहेत काकू, तुम्ही तर कधी पाहिलं नसतील.
हा हे आहे कुठलं झाड आहे?
यो आहे ट्रॅक्टर.
तुम्ही तर कधी पाहिला नसेल.
ही आहे ट्रॉली.
ट्रॅक्टर थांबा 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 दाखवतो.
हे ट्रॉली ट्रॅक्टरची तुम्ही तर कधी पाहिलं नसेल.
हे आहेत श्रेयस सर, ह्यांना पण तुम्ही कधी पाहिलं नसेल.
ही
कसला रस्ता आहे वैभवी, कमी मोबाईल कमी आपण तुम्ही जास्त हलतोय.
अरे समृद्धी हायवे नगरवर जायचा समृद्धी
हे येडा आहे का तू? समृद्धी आहे वया.
ह्यो समृद्धी हायवे आहे, जालना साईडला जायचं समृद्धी हायवे आहे हा. आणि सध्या आम्ही ट्रॉलीच्या पुढे आहे. माझा आजचा शो या ट्रॉलीत आहे, तर तुम्ही पाहू शकता पुढे ट्रॉली आहे.
मी मोबाईल पकड. ए एवढी आपली जिंदगी खराब झाली ट्रॉली शॉप लावायला.
नाही गिरिजाताई कराडकर, जय गिरिजाताई कराडकर कराडकर गिरिजाताई कराडकर कराडकर.
जय गिरताय
आणि तुमचं काय नाव?
लागा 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 पावशर केलं श्रेयस सर.
तांबडी तांबडी चमकते उन्हात लका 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 लका
आता लका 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 बस कट.
बाय.
हे बघा मित्रांनो, आम्ही आता आलोय रामलिंग बेटावर फिरायला, पण आमचा इतका मस्त असा पचका झालाय की पाणी पूर्ण ओव्हरफ्लो होऊन गेलेले आहे आणि आता आम्ही आत पण जाऊ शकत नाही आणि बाहेर पण येऊ शकत नाही. तू आमची जिंदगी अशी का? हे बघा सगळेजण थांबले तिथं का, तर फक्त आणि फक्त पाण्याचा मोसम झाला. तरी पण बघा तिकडं पोरं एवढं असून पण ना तिकडं आत गेलेत पोरं पोरं ते पोरं काय करू उतरू नका. तर हे बघा मित्रांनो, ओव्हरफ्लो होऊन चाललंय पाणी आणि कसला खतरनाक असा मोसम झालाय ना. शांत आता नाही बघा वैभवी मॅडम शूट कसं चालू आहे. वैभवी मॅडमचं शूट चालू आहे. ही आपली श्रेयस सर आणि ही आपली परी. परी बघा त्या दिवशी कुत्रं धडकलं परीला.
हे मग काय
सकाळी मॅडम परी जरा तुटली, आज लवकरच तिला दुरुस्त करू.
गिरिजा काय करते सारखं मोबाईल वर येऊन?
ब्लॉग तर शूट घेतला असता.
अच्छा, तुम्ही ब्लॉग करताय का?
नाही का तू इतक्या उशीर टाइमपास करणार आहे मी आता इथे.
भाड्या
चक्क वैभव मॅडम शिवाय देते.
पाणी कसलं हे पाणी, हे आहे पाणी, तुम्ही तर कधी पाहिलं नसेल.
आम्ही बघतो ताबा. बघा किती पाणी आहे, किती पाणी आहे, किती पाणी आहे. हे बघा दोघं चाललेत. मेरे को भी लेके चलो. <laughs> आलो मी आलो. मांजरासारखं भांडतेत कायम चोवीस तास. काय यांना बोलायचं, काय बोलायचं?
बघा की.
पाव पाव करत चाललाय बघा एम एच बेचाळीस बी.
म्हणजे आम्ही येड, आमच्या गाडीचं हॉर्न त्याला ऐकवलं ना जाईल कुठल्या कुठं.
बघ कुठल्या कुठं. हे बघा चिंचेचं झाड, हे तर तुम्ही कधी पाहिले नसेल.
भूत असतं भूत चिचूच्या झाडाखाली पळा.
<laughs> पळा. हे बघा कणीस शिजवा शिज कणीस शिजवलं ना भैया त्यात? हा त्यात
मॅगी शिजवली, मॅगी खबर आहे का?
मेगी मेगी
बघा वैभवी मॅडमचं तुम्ही हे रूप तर कधी बघितलं नसेल.
तुम्ही पाहू शकता आम्ही आलोय रामलिंग बेटा, ह्याच्यात मटण केलंय आम्ही.
बघून घ्या.
या खायला.
<laughs> मी बघून सांगतो तुम्हाला, थांबा.
खात नाही ती बाबा.
उघडू का दादा? हो गरम गरम.
आई शपथ, लय भारी असं.
ए की तू खाणार आहे?
हो मग विषय आहे का?
अक्क खाणार का?
ए गिरे, लय भारी वाटते.
अक्क.
ए अक्क खाणार आहे का
गरम गरम.
हो या वय वय.
तू?
हे बघा गिरिजा शेकत बसल्या.
तुम्ही हे तर आमचं रूप कधी बघितलं नसेल.
गिरिजाचं हे रूप तुम्ही कधीच पाहिलं नसेल, तर पाहून घ्या.
तर चप्पल कशी वाटते कमेंट थांब जरा. चप्पल कशी वाटते कमेंट मध्ये कमेंट करून नक्की सांगा.
कुठून आणली गिरिजा?
D mart, hashtag D mart.
<laughs>
तर बघा मित्रांनो, भैया आता मस्त असं कणीसला लिंबू पिळून चटणी काय काय टाकले भैया त्यात?
लिंबू पिऊन आली. चटणी मसाला.
चटणी मसाला. आता आम्ही मस्त असं कणीस खाणार. तुम्ही ही रामलिंग बेटावरती कधी आला तर इथे भैयाचं कणीसचं दुकान आहे, एकदा नक्की विजिट करा सगळ्यांनी. हे बघा मित्रांनो, फायनली आमचं कणीस आलेलं आहे. मस्त असं मोसम मध्ये आम्ही खातोय. हे वाजलं का? मग गाडी आली, उडून जाईल मी. बरं लागतंय.
किती झाले मग?
खा खा दुड्या. श्रेयस वाट बघत थांबलाय.
त्याचं कणीस अर्ध कुठे गेलं? अर्ध कुठे गेलं?
अर्धा खाल्ले तिने.
कुणी
काय झालं काय कणसाला?
माझं गेले.
जास्त शिजलेलं दिसते.
पानतर फक्त काय बोलला कोणी? ब्लॉगचं शूट चालू आहे. काय आलंय का? आपण कुठे आलोय?
आपण आले जंगलात.
आम्ही आले आम्ही आम्ही जंगलात जेवण शोधायला आले. जंगलात
गिरा गेला. नॉनव्हेज खाल्लं, नॉनव्हेज खाल्लं मी.
जंगलात आणि जंगलात.
तर मित्रांनो, आम्ही आलोय आता इस्लामपूरमध्ये. That reason एक थोडं काम होतं, ते आमचं काम झालंय आता. आणि काम करून आम्ही आता चाललोय काहीतरी खाऊ पिऊ बघायला. आम्हाला इथं तर जर कुठे काही दिसत नाही. इस्लामपूरमध्ये जर कोण असेल तर कमेंट करून सांगा हे कुठं काय खायला आहे का. वैभवीचे फॅन्स भेटले आणि वैभवीचे फॅन्स वैभवीला करत हाय हाय. आणि बघा अशी फिरत्या. काय जिंदगी, जिंदगीत काय उपयोग आहे का? आहे काय उपयोग सांगा तुम्ही. चला अभी जाएंगे हम मूवी देखने. थांब, मला तुला घ्यायचं होतं, घेतलंच नाही.
वो चीज चोरी हुई है सर, एक सीडी प्लेयर और उसमें ना एक सीडी रखी हुई है। मैं क्या इंस्पेक्टर इस दिन के लिए बना था?